pooja chavan नावाच्या एका मुलीनं आत्महत्या केली आणि तिच्या आत्महत्येच्या प्रकरणात एका मंत्र्याचं नाव गोवलं गेलं. पूर्ण राज्यात यावरून रान पेटलं. चित्रा वाघ, प्रवीण दरेकर आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी यावरून त्यावेळी महाविकास आघाडीला चहूबाजूंनी घेरलं. पण त्यानंतर तोच मंत्री फडणवीसांसोबत मंत्री झाला. फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसला. तो आमदार म्हणजे दिग्रस मतदारसंघाचे आमदार आणि शिवसेनेकडून मंत्री असलेले संजय राठोड. सलग चार वेळचे आमदार, पण यंदा त्यांच्यासाठी आमदारकीची वाट काहीशी खडतर आहे. कसं असणार आहे या मतदारसंघाचं नेमकं गणित आणि समीकरण कसं असेल, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. संजय राठोड यांनी शिवसैनिक ते जिल्हा प्रमुख असा प्रवास करत राजकारणातली एक एक पायरी चढली. त्यांनी दारव्हा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे त्यावेळचे प्रबळ नेते आणि या मतदारसंघाचे चार वेळचे आमदार असलेले माणिकराव ठाकरे यांचा पराभव करून पहिल्यांदा विधानसभा निवडणूक जिंकली. तेव्हापासून संजय राठोड हे दिग्रस दारव्हा मतदारसंघात सातत्याने निवडून येत आहेत. त्यांच्या या राजकीय प्रवासात त्यांना बंजारा समाजाची भक्कम साथ मिळाली आहे. दिग्रस मतदारसंघात संजय राठोडांच्या वर्चस्वामागं बंजारा समाजाचा हात असल्याचं मानलं जातं. या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बंजारा समाजाची लोकसंख्या मोठी आहे. बंजारा समाजच या मतदारसंघाचा आमदार ठरवतो असं म्हणतात. शिवाय पूजा चव्हाण प्रकरणावरून राज्यभर संजय राठोडांच्या विरोधात रान पेटलेलं असतानाही बंजारा समाज त्यांच्या पाठीशी राहिला होता. टिकटॉक स्टार असलेल्या पूजा चव्हाण पुण्यातील वानवडी परिसरातून बाल्कनीतून उडी मारत आत्महत्या केली आणि त्यानंतर तिच्या अकरा कॉल रेकॉर्डिंग बाहेर आल्या आणि संशयाची सुई आमदार संजय राठोड यांच्यावर आली आणि यावरूनच राज्याचं वातावरण तापलं. मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी करण्यासाठी महाविकास आघाडी सरकारवर आणि उद्धव ठाकरेंवर दबाव टाकण्यात आला. चित्रा वाघ यांनी हे प्रकरण चांगलंच उचलून धरलं होतं. त्यानंतर त्यांनी राजीनामा देखील दिला. मात्र एकनाथ शिंदेच्या बंडानंतर ते शिंदेसोबत गेले आणि महायुतीकडून मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर आघाडीकडून देखील संजय राठोडांना घेरायला सुरुवात केली. पण असं असलं तरी सध्या हे प्रकरण धूळ खात पडले. तरी देखील आधी आरोप करायचा आणि परत त्यांनाच मंत्री करायचं यावरून भाजपाला हे प्रकरण चांगलंच भोवले. त्यातच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत संजय राठोडांना यवतमाळ वाशिम मधून निवडणूक लढवण्याची इच्छा होती. त्यांनी तशी तयारी देखील सुरू केली. पण या पूजा चव्हाण प्रकरणाने इथंही त्यांची पाठ सोडली नाही. दोन हजार एकोणीस ला संजय राठोडांनी विधानसभेला ज्या संजय देशमुखांचा पराभव केला त्यांच्या विरोधात निवडणूक लढायची इच्छा असतानाही त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. संजय राठोडांवर गंभीर आरोप असल्याने त्यांना भाजपनं तिकीट मिळू दिलं नाही अशा चर्चाही राजकीय वर्तुळात बऱ्याच रंगल्या. अशात आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीमधून भाजप त्यांना आमदारकीचं तिकीट देईल का नाही हा मोठा प्रश्न आहे.
अशात संजय राठोड यांनी राजकीय वारस म्हणून मुलगी दामिनी यांना राजकारणात सक्रिय केले. दिग्रस मतदारसंघात गेल्या वर्षभरात अनेक कार्यक्रमाच्या निमित्ताने दामिनी राठोड फलकांवर झळकत आहेत. त्यामुळे त्यांची राजकारणात एंट्री होणार हे निश्चित आहे. भाजप किंवा शिवसेनेच्या नेत्यांच्या आदेशाने संजय राठोड यांना विधानसभा निवडणूक लढू नका असा आदेश देण्यात आल्यास दामिनी राठोड या दिग्रस विधानसभा मतदारसंघात संजय राठोड यांची रिप्लेसमेंट व युवा उमेदवार म्हणून पुढे येण्याची शक्यता आहे. असं झाल्यास आणि दामिनी राठोड निवडून आल्यास त्या बंजारा समाजातील पहिल्या युवा महिला आमदार ठरतील असे तर्क लावले जात आहेत. संजय राठोडांसमोर या मतदारसंघात कोणताही प्रबळ उमेदवार नाहीये. गेल्या तिन्ही निवडणुकात ते एक हाती जिंकत आलेत. राष्ट्रवादी जरी विरोधात असली तरी खूप मोठ्या फरकानं राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव होत आलाय. गेल्या वेळी राष्ट्रवादीच्या उमेदवारानं फक्त सहा हजार दोनशे मतं घेतली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आता खासदार झालेल्या संजय देशमुखांनी चांगली टक्कर दिली असली तरी जवळपास त्रेसष्ट हजार सहाशे पाच मतांनी त्यांचा पराभव झालेला. त्यामुळे राठोडांना टक्कर देणारा उमेदवार आघाडीला सापडेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता या सगळ्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी TOD Marathiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.